नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, बाळूमामाचं कीर्तन चालू आहे आपलं, ठीक आहे. जर जो कोणी नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा यांचा घोष करा. ठीक आहे मित्रांनो, चला आपण कीर्तनाला सुरुवात करूया. मित्रांनो, बाळूमामांनी मेंढ्या राखत राखत उन्हाळा गेला, पावसाळा गेला, उन्हाळा गेला, असे अनेक ऋतू यायला लागले. आणि एके दिवशी प्रसंग असा आला मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस चालू झाले आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघा पाऊस जास्त असतो आपल्या भागामध्ये, बरोबर ना मित्रांनो? पाऊस आला म्हणजे लयच येतोय, नाही म्हटल्यावर काहीच येत नाही मित्रांनो. ज्यावेळी कर्नाटकामध्ये जास्त पाऊस असतो, आपल्याकडे पाऊस कमी असतो. आणि बघा, आपल्याकडे पाऊस जास्त असतो तेव्हा कर्नाटकामध्ये पाऊस कमी असतो. तिकडच्या भागात भरपूर पाऊस झाला. मेंढरांच्या मित्रांनो बघा, मेंढरांच्या गुडघ्याला पाणी लागायला लागलं. मेंढ्यांनी चरायचं कुठं आणि मेंढरांनी जायचं कुठं? मामांनी मेंढरं केली म्हणजे सामाय नाही. आज आपल्या गावात संत बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात. खऱ्या अर्थाने मामाचं मेंढी साक्षात भगवंत आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, मामांची मेंढी म्हणजे साक्षात भगवंत आहेत बरं का. प्रत्येक मेंढराच्या रूपात श्री आपले श्री सद्गुरू संत बाळूमामा आहेत. म्हणून आपल्या आपल्या रानात मामाच्या मेंढ्या चरू द्यात. ही मेंढी माऊलींची ताकद आहे. मामा मेंढीची निर्मिती केली आहे, मामांनी मेंढीची निर्मिती केली आहे म्हणजे सामान्य नाही. संत बाळूमामा म्हणजे एक प्रकारे डॉक्टर आहेत. कोण आहेत मित्रांनो? डॉक्टर. डॉक्टर म्हणजे कोण? वैद्य. वैद्य आहेत, वैद्य आहेत मित्रांनो. मेंढी माऊलीची निर्मिती केली म्हणून त्याला गीज पण आहे. बघा, लय गोड गीत आहे मित्रांनो, बघा लय गोड गीत आहे ते. बाळूमामा वैद ग वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद ग पैद ओ पैद. बाळूमामा वैद ग वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद ग पैद. वैद म्हणजे डॉक्टर मित्रांनो, वैद म्हणजे डॉक्टर. का तर मेंढी माऊलींची वारुळातून निर्मिती केली आहे म्हणून संत बाळूमामा बघा अधिकारी संपूर्ण. मी कुठल्या संतांचा तुच्छ लेखत नाही मित्रांनो. बघा, मी उदाहरण देतो, मी फक्त बाळूमामांचंच उदाहरण देतो मी मित्रांनो, बाकीच्या कुठल्या संतांचं उदाहरण देत नाही किंवा मी त्यांच्या त्यांना तुच्छ समजत नाही. पण सगळे संत एका बाजूला आणि संत बाळूमामा एका बाजूला आहेत. असं का हो म्हणता महाराज? त्याचं पण एक कारण आहे. सगळे संत आपल्याला जागेवर बसूनच कल्याण करतात. मित्रांनो, सगळे संत आपल्याला जागेवर बसून जगाचं कल्याण करत असतात, जगाचं हित साधतात. पण एका पण ऐका मित्रांनो, आणि या जगाच्या पाठीवर एकमेव संत असे आहेत जे रानोमाळाने, गावागावाने, गल्ली गल्लीने, नवे नवे तर गल्ली गल्लीने अख्ख्या जगभर फिरून मुक्या जनावरांचा मुक्या जनावरांचा पायदिंडी सोहळा घेऊन जगाचं कल्याण करणारे एकमेव संत माझे श्री सद्गुरू संत बाळूमामा आहेत. विठ्ठल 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, यामुळेच मी बोलतो, तुम्ही आदमापूर या गावामध्ये या बाळूमामाचं दर्शन घ्या. मोठं देवस्थान आहे. जो कोणी गेला नसेल त्याने शंभर टक्के तिथे येऊन मामांचे आपल्या दर्शन घ्यावे. मामांनी मेंढरं केली आणि मेंढरं केल्यानंतर एके दिवशी असा प्रसंग आला, आपल्या भागात पाऊस कमी आला की तिकडे जास्त असतो, तिकडे जास्त असला की इकडे कमी असतो. इकडच्या भागात पाऊस जोराहूड झाला, मेंढ्यांना गुडघेएवढं पाऊ मेंढरांच्या गुडघेएवढं पाणी लागायला लागलं. मग मामाने विचार केला, मामांनी चरायचं कुठं, मेंढरांनी चरायचं कुठं, असा मामांनी विचार केला. आणि एके दिवशी असा प्रसंग आला, मामाने मेंढरा आता कर्नाटकात न्यायची असं त्यांना वाटलं. मी पाठीमागे हा विषय सांगितलाच होता, पण परत एकदा सांगतो मित्रांनो, ऐका. मेंढरं कर्नाटकात घेऊन जायचा विचार केला होता. एका पाठोपाठ एक दहा बारा मेंढ्या, त्यावेळी मामांकडे दोनशे ते तीनशे मेंढ्या होत्या. एका पाठोपाठ मेंढी त्यांनी पुढे न्यायचा विचार केला. एक मेंढरं एक मेंढरं पुढे आले की बाकीचे मेंढरं त्याच्या पाठीमागे येतात, बरोबर का? बघा मित्रांनो, तुम्ही बघत असाल उदाहरण इतर भागामध्ये किंवा इतर दुसऱ्या प्राण्यांचं. बघा मेंढ्यांची जात कशी आहे, एक फिरलं की दुसरं फिरतं, सगळी मेंढरं पाठोपाठ येऊ लागल्या. मग मामांनी विचार केला मित्रांनो, मग मामाने विचार केला मेंढरं पलीकडे न्यायची. जाता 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 पावसाळ्याचे दिवस न पावसाळ्याचे दिवस होते, नदी पण आडवी होती, आडवी लागली होती. त्या नदीचं नाव होतं घटप्रभा नदी. आणि मित्रांनो, ओलांडून पुढच्या गावाला जायचं होतं, त्या गावाचं नाव आहे तिगडी. सांगितलं होतं का? होतं का? त्या दिवशी नव्हते सांगितले मित्रांनो. तर आता ऐका, घटप्रभा नदी पार करून पुढच्या गावाला जायचं होतं. हे मित्रांनो, भरपूर कठीण होतं, कारण पावसाळ्याचा दिवस होतं, काही ठिकाणी पूर यायचे होते त्यावेळेस. ठीक आहे, तर ही गोष्ट कठीण होती की नदीच्या पलीकडे तिगडी हे गाव होतं, त्या तिगडी गावामध्ये मेंढरं घेऊन जायची होती. तर कसं त्याने नेलं बघा.
त्या गावाचं नाव आहे तिगडी. काय नाव आहे तर तिगडी. पार करून पुढे जायचं आहे. पण काय करायचं आहे, नदी तर तुडुंब वाहत आहे. पावसाळ्याचे दिवस. त्या नदीत एक नावाड्या दिसला. त्या नावाड्याला मामांनी बोलवलं. ए नावाड्या, अरे या मेंढ्या पलीकडे घेऊन जायचं आहे. नावाडी बोलू बोलला, नेऊ की. पण त्यानं ठरवून पण त्यानं ठरवून घेतलं. अहो काय ठरलं बघा मामा, लहान मेंढरू असेल तर चार आण्याला आणि मोठं मेंढरू असेल तर आठ आण्याला. पोरांनो, चार आणे आणि चार आणे किती रे? आठ आणे. पोरांनी उत्तर दिलं आठ आणे. आठ आणे आणि आठ आणे किती उत्तर तर एक रुपया. ठीक आहे, ठरलं गड्या, लहान मेंढरू चार आण्याला, मोठं मेंढरू आठ आण्याला. एका पाठोपाठ मामांनी दहा बारा मेंढऱ्या नावामध्ये टाकल्या. नावाडी नाव हाकू लागला. नावाडानं दहा ते बारा मेंढऱ्या नावेमध्ये टाकल्या आणि पलीकडे जाताना नाव हाकत हाकत पलीकडे पलीकडे गेल्यावर मनात एक पाप आलं मित्रांनो त्या नावाड्याच्या. काय पाप आलं? यातलं एक मेंढरू घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं आणि पाण्यात टाकल्यानंतर मेंढराला पोहायला शिकवायला लागत नाही मित्रांनो, पोहायला शिकवावं लागतं एकाच जातीला, त्याचं नाव आहे माणूस. सगळं पाणी आडवयात बाबा एकटा जोगा माणूस आहे. वर बसलेला देव विचार करतोय, माणूस उभा असून एवढा आडवा बघतोय, एवढा आडवा वागतोय. हा नव आडवा असता तर कसा वागला असता मित्रांनो? विचार करण्यासाठी गोष्ट आहे. देवाला प्रश्न पडला, एवढा विचित्र माणूस वागायला लागला. बघा, त्यातले दोन चार मेंढ्या नावेमधून टाकल्या, पलीकडे गेला. मामा सगळे बघतच होते बर का. मामाला सगळं कळतंय. हा, संत बाळूमामाला सगळं कळतंय. ऐका, मामाने पाहिले, त्याने मेंढ्या टाकल्या. हाकत हाकत नावाडी पलीकडे गेला. एकटा नावाडा असेल तर नाव्यातून उडी टाकली. एकटा नावाडी असतो तर नावेतून उडी टाकतोय आणि अलीकडे येतोय. मग नाव अलीकडे ओढतोय. नाव अलीकडे ओढत असताना बाळूमामा आयती लावणी आणि पायती लावणी फू केलं. म्हणजे त्याचा अर्थ होतो मित्रांनो, मामा सगळे बघत होते. मामाने बघत असताना आयती लावणी याचा अर्थ मामाने त्याच्याकडे बघून फू करून फुंकारे टाकले आणि वाऱ्याद्वारा वाऱ्याच्या द्वारा नाव पलीकडे ओढत असताना मित्रांनो, नाव पलीकडे ओढत असताना नावाड्या नावाच्या आणि कडेच्या बरोबर मध्ये त्या नावाड्याचा हात सापडला. नावाडी रडू लागला, ओरडू लागला, विवळू लागला, मोठ्याने रडतोय बघा. अलीकडचा आवाज पलीकडे जातोय. सोबत पुण्याप्पा शिनगारे म्हणतोय, मामा आओ मामा, तो नावाडी रडतोय, ओरडतोय, मोठ्या मोठ्याने रडतोय, त्याचा हातपाय दुखत आहेत. मामाने सांगितले, येड्या तो रडत नाही, मी रडविला आहे त्याला. का हो मामा? अरे दिसलं नाही का, त्याने दोन मेंढ्या नदीमध्ये टाकलेल्या आहेत बाहेर. होय मामा, मेंढ्या तर तरताना दिसत आहेत. मग मामा एवढा सयासा एवढा आठासा करायची काय गरज आहे यांना, तिथूनच वाट काढा. मामा बोलले, होय वड्या, होय गड्या होय. कळलंच नाही. पण बाळूमामांनी बटव्यातला भंडारा काढला आणि मित्रांनो मामांचा चमत्कार बघा. मामांनी बटव्यातला भंडारा काढला. मामांचा भंडारा म्हणजे सोन्यासारखा आहे बरं का. या संत बाळूमामांचा चिमूटभर भंडारा म्हणजे सोन्यासारखा आहे. आणि हे कळण्यासाठी अगोदर मामांचं दास व्हावं लागतं, मामांचं भक्त व्हावं लागतं. ठीक आहे. आणि मामांचं भक्त होण्यासाठी अफाट जन्मेचं पुण्य लागतं. कोणाच्या सुद्धा भाग्यात नाही, तुमच्या आमच्या भाग्यात आहे. तुमच्या आमच्या तुमच्या आमच्यात भाग्य आहे मित्रांनो, आणि तुमचं आमचं पुण्य आहे म्हणून आपण या मामांच्या दरबारात आलोय. दुसरं कोणीसुद्धा येत नाही. भाग्यवान लोक या संत बाळूमामाच्या दरबारात येत असतात. ऐका, मामांना बटव्याला भंडारा काढला आणि घटप्रभा नदीमध्ये सोडला. सोडल्याबरोबर सांगितलं, ए बाय, मुके जनावर आहेत, मुके जनावर आहेत ग, लेकराला वाट करून दे. असं म्हटल्यावर अरे रशी गोपाळ कृष्ण स्पर्शाने ये मान माता तशी माझ्या संत बाळूमामाच्या पदस्पर्शाने साक्षात घटप्रभा नदी दुबगली. एकटं इकडंच पाणी इकडं झालं, तिकडचं पाणी तिकडं झालं आणि मधून वाट निर्माण झाली झाली मित्रांनो. आणि संत बाळूमामांनी औल तीराच्या मेंढ्या पैल तीराकडे पोचविल्या. बोला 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 जय बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, नदीसुद्धा दुबगण्याची ताकद कुणामध्ये आहे तर आमच्या आणि माझ्या श्री सद्गुरू संत बाळूमामांच्या भगवंतामध्ये आहे. मित्रांनो, पारायण आपले अजून भरपूर आहे. ठीक आहे. जर कोणाला पारायण नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलवरती ज्याला कोणाला हे पारायण ऐकायचं असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून लाईकचं बटन दाबा, बेल आयकचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामाच्या नावानं चांग बरे असाच घोष करा मित्रांनो. चला, नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे, तो पण पहा.